गण गण गणात बोते भक्ती रंग साँग या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहे. गुरुवार विशेष संत गजानन महाराजाचे अप्रतिम अतिशय सुंदर सुमधुर आवाजात फिल्मी चालीवर आधारित भजन सादर करीत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबर करायला विसरू नका. शेजारील बेल आयकनचे बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद. घडी घडी मला आठवण होते गजाननाची फार, घडी घडी मला आठवण होते गजाननाची फार, आवडीने करीते गजाननाचे गुरुवार हो, आवडीने करीते गजाननाचे गुरुवार हो, आवडीने करीते गजाननाचे गुरुवार. घडी घडी मला आठवण होते गजाननाची फार, घडी घडी मला आठवण होते गजाननाची फार, आवडीने करीते गजाननाचे गुरुवार हो, आवडीने करीते गजाननाचे गुरुवार हो, आवडीने करीते गजाननाचे गुरुवार. कोणी म्हणे हा अवलिया आहे मारायाला, कोणी म्हणे हा संत आहे झोडायाला, कोणी म्हणे हा अवलिया आहे मारायाला, कोणी म्हणे हा संत आहे जोडायाला. संत आहे साधा भोळा, संत आहे साधा भोळा नाही आला घरदार, संत आहे साधा भोळा नाही आला घरदार, आवडीने करीते गजाननाचे गुरुवार हो, आवडीने करीते गजाननाचे गुरुवार. घडी घडी मला आठवण होते गजाननाची फार, घडी घडी मला आठवण होते गजाननाची फार, आवडीने करीते गजाननाचे गुरुवार हो, आवडीने करीते गजाननाचे गुरुवार. गजाननाच्या दर्शनाला भक्त आले, घ्या बाबाची संकट त्याचे निवारते. गजाननाची दर्शनाची धुंद लागली फार, गजाननाच्या दर्शनाला भक्त आले घ्या, बाबांनी संकट त्याचे निवारते. गजाननाच्या दर्शनाची धुंद लागली फार, आवडीने करीते गजाननाचे गुरुवार हो, आवडीने करीते गजाननाचे गुरुवार. घडी घडी मला आठवण होते गजाननाची फार, घडी घडी मला आठवण होते गजाननाची फार, आवडीने करीते गजाननाचे गुरुवार हो, आवडीने करीते गजाननाचे गुरुवार. अवलियाची परीक्षा कोणी पाहिली, शेगावात मूर्ती त्याची प्रगटली. अवलियाची परीक्षा कोणी पाहिली, शेगावात मूर्ती त्याची प्रगटली. गजाननाच्या दर्शनाची आस लागली फार, गजाननाच्या दर्शनाची आस लागली फार, आवडीने करीते गजाननाचे गुरुवार हो, आवडीने करीते गजाननाचे गुरुवार. घडी घडी मला आठवण होते गजाननाची फार, घडी घडी मला आठवण होते गजाननाची फार, आवडीने करीते गजाननाचे गुरुवार हो, आवडीने करीते गजाननाचे गुरुवार. गजाननाच्या मंदिरात गर्दी फार झाली, चला जाऊया प्रसादाची वेळ हो आली.
गजाननाच्या मंदिरात गर्दी फार झाली. चला जाऊया प्रसादाची वेळ हो आली. दास गुण दे सांगत होते भक्त झाले उद्धार. दास गुण हे सांगत होते भक्त झाले उद्धार. आवडीने करीते गजाननाचे गुरुवार हो. आवडीने करीते गजाननाचे गुरुवार. घडी घडी मला आठवण होते गजाननाची फार. घडी घडी मला आठवण होते गजाननाची फार. आवडीने करीते गजाननाचे गुरुवार हो. आवडीने करीते गजाननाचे गुरुवार हो. आवडीने करीते गजाननाचे गुरुवार. संत गजानना सांगू कुणा कुणा, संत गजानना सांगू कुणा कुणा. श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना. श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना. संत गजानना सांगू कुणा कुणा, संत गजानना सांगू कुणा कुणा. श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना. श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना. श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना. नित्य घरी करायची तुझी पूजा पाठ, वाट एकदा चालावी शेगावची वाट. नित्य घरी करायची तुझी पूजा पाठ, वाट एकदा चालावी शेगावची वाट. आज दिन उगवला संत सज्जना, आज दिन उगवला संत सज्जना. श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना. श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना. संत गजानना सांगू कुणा कुणा, संत गजानना सांगू कुणा कुणा. श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना. श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना. तुला पहावी वाट तूच आई बाप, करती माफ लेकराची पाप.
तुला पाहुनी वाटलं तूच माय बापा, करती माप तू लेकराची पाप. तूच सुप्त देशी माझ्या मना मना, तूच सुप्त देशी माझ्या मना मना. श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना, श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना. संत गजानना सांगू कुणा कुणा, संत गजानना सांगू कुणा कुणा. श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना, श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना. धन्य झालो पाहुनी आनंद सागर, स्वर्गाहून वाटे देवा अति सुंदर. धन्य झालो पाहुनी आनंद सागर, स्वर्गाहुनी वाटे देवा अति सुंदर. भुरड घाली देवा तू भक्त जना, भुरड घाली देवा तू भक्त जना. श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना, श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना. संत गजानना सांगू कुणा कुणा, संत गजानना सांगू कुणा कुणा. श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना, श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना. तुझ्या नामी मला रंगून जाऊ दे, तुझ्या पावन चरणी लीन होऊ दे. तुझ्या नामी मला रंगून जाऊ दे, तुझ्या पावन चरणी लीन होऊ दे. अशी सेवा लाभो देवा पुन्हा पुन्हा, अशी सेवा लाभो देवा पुन्हा पुन्हा. श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना, श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना. संत गजानना सांगू कुणा कुणा, संत गजानना सांगू कुणा कुणा. श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना, श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना, श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना. धन्यवाद.